नको यायला. काल रात्रभर झोपलोच ना आम्ही. सकाळी सहा वाजता दवाखान्यात नेला. ताप येतो, औषध दिला, जातो येतो जातो येतो जातो. आणि अख्खा दवाखाना फुल आहे पूर्ण, म्हणजे म्हणजे पूर्ण फुल आहे. बोला तुम्ही विचार करा किती साथ चालू आहे आणि डेंग्यू जास्त चालू आहे. देवाच्या कृपेने डेंग्यू नको निघाला काय, बस प्रार्थना करूया. आणि रिपोर्ट येईल आता उद्या. नॉर्मली तर घरीच करूया, काय आलं तर मग ॲडमिट करूया आपण.
ठेवताना खोकताना तुम्ही
तर काही जाताना मी आलो बाबूचे रिपोर्ट बघून आलो. काय आलं तरी सर्व नॉर्मल आहे, फक्त ना इन्फेक्शन आहे. तर आता औषध चेंज करून दिले. तर दोन तीन दिवस बोलले ते ताप असतोच, तर बघू. तर बिचाराच्या बाबू गहू आहे ना. आणि मी मी ना आता जस्ट मोबाईल रिपेअरिंगला टाकून आलो. काल मी पूर्ण असं सगनावर होतं, फक्त सोप्यावर असा नॉर्मल राग झाला, फक्त फेकला आणि तो खाली पडला आणि डायरेक्ट फुटला. मी शॉक झालो कसं काय झालं असा.
आता राग करेल तुझा तुम्ही.
एवढे दिवस आयफोन पडत असताना कुठे पण माझ्या गाडीवरनं पडला तरी फुटला नव्हता, कवर बरोबर नव्हता. म्हणून कवर ना रबराची कवर वापरा, प्लॅस्टिकची कवर असं फेकून द्या. त्याच्यामुळे फटका लगेच जोरात लागला, रबरचा असा मोबाईल पंच झाला असता. तर ठीक आहे, मोबाईल गेला माझा, काय नाही. हा एस केच्या मोबाईलमध्ये ब्लॉग स्टार्ट करतोय. तर आता दिला बनवायला, तर तीस हजार रुपये खर्च बोलले डिस्प्लेचा. तर बघू आता काय कमी जास्त करून पंचवीस एक हजारपर्यंत होऊन जाईल ओरिजिनल डिस्प्ले. तर चांगली गोष्ट आहे. पण पाच मिनिटाच्या रागासाठी लय मोठा फटका पडला. ते समजलं याच्यापुढे राग करायचा नाही, राग केला तर आपल्या अंगावर करायचा आणि मोबाईल बसचे नको मस्ती. नाही
अंगावर करायचं म्हणजे अंग फाडायचं चाकूनी.
नाही वर्कआउट करायचा जिममध्ये जाऊन पक्का हेवी.
समजलं असेल ना तुम्हाला ते.
हो ना यार, म्हणजे मोबाईलमध्ये बंद आहे, सिम कार्ड बंद आहे, माझा व्हॉट्सअप बंद आहे, माझा गुगल पे बंद आहे, सर्व बंद आहे. आता कॅश आमची एस केस एस केचाच घाटा होतोय, कारण का आम्ही कुठेच पैसे खर्च नाही करू शकत.
फक्त ना मी गाईस एक शब्द बोलली ह्यांना का बाबू आहे ना दोन तीन दिवस नुसता पडतोय आणि कालपासून तो मला काहीच काम करून देत नव्हता, नुसता मागे मागे चिटकत होता. आज बघा त्याला ताप आला, तर तसं त्याला कणकण भरलेली दोन दिवसापासून. तर हे माझं काय म्हणणं होतं.
तुझा आवाज तुझा आवाज येतो का माहिती नाही. मी ना हा कॉर्ड लावला, मी चेक करतोय कॉर्डमध्ये आवाज येतोय का नाही. आणि
तर गाईस बाबूला ना खूप बरं नाही, रात्रीचा टाइम आहे, एकदम त्याला डोळे बिळे बघा पूर्ण अशक्त पडला बिचारा.
हा लपून ठेवू आता सारखी करत. डॅडूचे पाय कुठे गेले ग? ओले बापले, हाय हाय
बूम
आणि ना मम्मीला सोडतच नाही तो कालपासून, एवढा अशक्तपणा आला ना त्याला. त्याचा चेहरा बघून आम्हालाच कसं तरी वाटतंय ना.
हाय. डॅडाचे पाय कुठे गेले ग? ओले बापले, हाय हाय
बूम.
आता जरासा खेळतोय.
हाय.
तुझे पाय बघू, तुझे पाय आता बाबूचे पाय.
शोरूचे पाय कुठे? छोरूचे छोरूचे पाय कुठे गेले? हा डॅडाचे आहे ना, डॅडूचे पाय कुठे गेले?
कुठे गेले बाबू पाय? हाय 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 हाय
ओले बापले. हा लपून ठेवा, लपून ठेवा पाय.
विचार.
कुठे गेले डॅडूचे पाय? ओले बापले, हाय हाय.
बूम
हा कुठे गेले डॅडूचे पाय?
बूम.
हाय हाय हाय. हा आता कवर करत बसल. कुठे गेलेले?
एवढं तुम्हाला फाकवायची गरजच नाही ना, फक्त तुम्ही पायाच्या गोदडी काढा ना.
पाय लपून ठेवा फक्त. हा हा ते बघणार आहे. हा कुठे गेले ग पाय?
बूम.
ए.
हाय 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 हाय.
तर गाईज आम्ही ना रात्री बघितलं बाबूला एकशे तीन एकशे चार ताप होता. सो रात्रभर झोपतच नव्हता आणि बाबूच्या तोंडाला बघू शकता कसा फोडी आलता. तर सकाळी आम्ही दवाखान्यात आलो, डायरेक्ट ब्लड चेक करायला घेतो, कारण दुसरा दिवस होता, बोला दिवस नको वाया घालवायला. तर ब्लड चेक करायला नेलं बाबूला आतमध्ये आणि बाबू खूप जास्त रडतोय. आणि बाहेर बघेल तर एस के पण रडत होती. एस के बोलला काय नाही, फक्त ते आता काय चालू माहिती आहे का, नॉर्मल म्हणजे साथ चालू आहे, भरपूर ताप भरपूर. आणि हॉस्पिटलमध्ये ना अख्ख्या हॉस्पिटलमध्ये ना जागा पण नाही, फुल होता एकदम हॉस्पिटल. तर ब्लड चेक केला आणि रिपोर्ट सकाळी नंतर तर आम्ही घरी घेऊन गेलो पहिले डॉक्टरकडनं बाबूला आणि मग घरी नेला. तर आता ना घरी आलो तर तीन वाजले तरी बाबू खेळत नाही, त्याला मोबाईल पण दाखवलं थोडंसं, पक्की थंडी वाजत होती बिचारायला. तर रात्री लगेच बाबूला बघायला काकांचे काकी आलेले. तर बाबू जरासा खेळत होता थोडंसं, म्हणजे तापाचं औषध दिलं तर सहा तास म्हणजे ना फरक पडायचा, नंतर परत ताप यायचा औषध दिल्यावर ना. तर आता दुसऱ्या दिवशी बघू सकाळी नेक्स्ट डे. काका येऊन गेला तर रडायला लागला परत आणि इथं जरासा ताप उतरला आहे.
तुला किती मोठा बाऊ झालेला.
तर सकाळी ब्लड तर चेक केलं आहे, तर उद्या रिपोर्ट येईल तेव्हा समजेल आपल्याला काय नको निघालं देवाच्या कृपेने. इन्फेक्शन ताप तर चालूच आहे भरपूर. आज एकशे सात ती चार एकशे चार होता.
मम्मी पण आजारी पडली आज.
आईला पण ताप आला आता. वेळ जाताना जस्ट म्हणजे ना बाबूचा ताप तर जरासा थांबला, बरं झालं. औषध तिसरी बदलली आहे तर आता जरासा फरक पडला. आता उद्या बघूया परत आपल्याला रात्री ताप नको यायला. काल रात्रभर झोपलोच ना आम्ही, सकाळी सहा वाजता दवाखान्यात नेला, ताप येतो औषध दिला, जातो येतो जातो येतो जातो. आणि अख्खा दवाखाना फुल आहे पूर्ण, म्हणजे म्हणजे पूर्ण फुल आहे. बोला तुम्ही विचार करा किती साथ चालू आहे आणि डेंग्यू जास्त चालू आहे. देवाच्या कृपेने डेंग्यू नको निघाला काय, बस प्रार्थना करूया. आणि रिपोर्ट येईल आता उद्या, नॉर्मली तर घरीच करूया, काय आलं तर मग ॲडमिट करूया आपण. आणि त्या आईंना पण ताप आला आहे, आईंना दाखवतो तुम्ही. तर आईंचा ताप तर ताप थंडी वाढली मेन जास्त करून. बघा शौर्याचा तरी चालतो सकाळी दोन दिवसांचा आज आम्ही हिला बघतोय, ब्लॉग पण नाही काढला कारण बिचारा येतच नाही. शौर्य इकडे इकडे बाबू.
मोबाईल घेते फक्त, बाकी राहून दे.
तर गाईस बाबूला आता रिपोर्ट आमचे नॉर्मल आलेत देवाच्या कृपेने. मम्मीला दवाखान्यात घेऊन आलो. ठेवत ना खोकताना तुम्ही.
तर काही जाताना आम्ही आलो बाबूचे रिपोर्ट बघून आलो, काय आलं तरी सर्व नॉर्मल आहे, फक्त ना इन्फेक्शन आहे. तर आता औषध चेंज करून दिले, तर दोन तीन दिवस बोलले ते ताप असतोच, तर बघू. तर बिचाराचा बाबू गहू आहे ना बाबू, हॅलो बोल, हॅलो.
हॅलो, आता तरी ठीक आहे. आता जेव्हा जस्ट आईना दवाखान्यात नेला, आईना ह्याचा इन्फेक्शन ताप तर बाबूला पण झाला ना, तर आईना ताप झाला बाबूचा पण, तर इन्फेक्शन आईकडेच होता तो काल पण असं आई आईच करत होता, आईकडे चिपकायचा ना, तर आईला पण ताप झाला. तर आई इंजेक्शन औषध घ्यायला घेऊन गेले. इन्फेक्शन झाले खूप जास्त आणि डेंग्यू मलेरिया मेन चालू, तीच भीती होती. रात्री देवाला बोललो तसं काय नको येऊन दे. तिथे दवाखान्यामध्ये गेलो ना, एवढा दवाखाना फुल ना, एवढा फुल म्हणजे भरपूर छोटेच पोरं होते. काळजी घ्या सर्वांनी, पावसात भिजत नाही. पा वातावरण एकदम असं हे झालंय का, गरम थंडी गरम थंडी एकदम वेगळंच. एकदम कंटिन्यू जरी पाऊस पडला तरी भारी वाटतो.
लहानपणा त्रास होतो आता.
हम्म, आपल्याला होतं ते त्यांना काय. अरे शरू खाऊ पाय तुला, हां गाडी पाय ए फोर बी फोर.
नका बोलू.
जाताना सकाळी आईनं इंजेक्शन दिलं, ताप आलेला. आता हिची बारी झाली, तर हिला पण इंजेक्शन देऊन एक ताप ताप आलेला, हिला पण भरपूर इन्फेक्शन चालू आहे. तर बघा ना, आता कोमलला पण ताप आला तर इंजेक्शन दिले, डॉक्टरने औषध दिले, तर औषध घेऊन येईल थोड्या वेळाने. आणि आता झोप बोलायला आराम कर. तर बाबू आहे, तर बाबूला बाबू जरा म्हणजे ठीक आहे आता एस के. आता उद्या परवा बाबू ताप तर नाही दोन दिवस, आज रात्रपासून म्हणजे थोडा कमी आहे, पण खेळतो बिळतो म्हणजे टेन्शन नाही का असं. आणि परत ना आता आईना पण ताप गेला तर एसकेला इंजेक्शन थोडंसं बरं वाटतंय. नंतर मग आपण ना काय करू माहिती एसके, थोड्या वेळाने जेवण कर, गोळ्या घे, मग झोप मस्त की आराम कर. बाबू पण झोपेल. मग उद्या परवा बघूया काय कसं काय वाटतं दोघांना.
पाय दाबा ना थोडेसे.
पाय दाबू, पाय दाबू तुझ्या
पूर्ण कंबर पाय.
पाय कसे काय दुखतात माझ्या बाबूचे काय माहिती. या शरू इकडे, शरू अगं तोंड ना बाबूचं. आता गेल्या टायमाच्या व्हिडिओत बघा किती भारी दिसत आणि आता बघा आजारात कसं होतं तोंड. शरू इकडे हा काय आलं बाबू, बोल हॅलो हॅलो बोल हॅलो.
आता तरी बरा झालाय. तरी बरा झालाय.
आई आई लागते, आई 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 म्हणजे असं घेऊन घेऊन बाबूला ताप आलेला.
शांत शांत. हॅलो हा ना बाबू,
बाबूला बाबूला आमचा आई घेत होते बाबूला, तर बाबूचा ताप आईला लागलेला ना, इन्फेक्शन आहे ना.
काय नाही, असं चालतं म्हणा आहे ना बाबू.
ओके ना तू आता कसं खातोय बघ ना, चावतोय.
थांबा ना, हड्डी कुठे जातात?
बघू बाय. त्या दिवशी लय ताप होता, माझी अख्खी मांडी माझी गरम गरम वाफा होत होती.
मग मी जिमला जातो, एकदा जिमला नाही गेलो ना कंटिन्यू तर असा वीक पडून जाते बॉडी.
चिची झालं नाही चांगलं कोणाची आहे हे?
जिममध्ये असलं ना ब्लडिंग एकदम फास्ट चालते ना, मग ते बरोबर लवकर नाही कॅप्चर होत.
एवढी बॉडी त्याची गरम होती ना, माझ्या मांडीत चटके बसत होते खूप.
काल ना.
त्या दिवशी एकशे चार ताप होता.
आणि दोन दोन दिवस तशी पण गेला. ठीक आहे. इन्फेक्शनचा एकशे चार ताप होता, एकशे चार, एकशे तीन, एकशे शंभरच्या पुढे ताप होता.
तो असा झोपला होता ना, असा झोपला होता ना, पूर्ण खालीहून अशी वाफ चालली होती माझ्या मांडीतून खाली,
कसं सहन केला बाबू मी सांगायचा.
काल पण होते.
पूर्ण वाफ खाली झाली.
आणि ना एकशे
काल मी घेतलेले तेव्हा.
आणि त्या दिवशी तो ना मेन म्हणजे खाली झोपत पण नव्हता. आ, तू झोपल्यावर आम्ही खाली टाकला, लगेच उठला.
आणि एसकेकडे येतच नव्हता जो, म्हणजे ना आपण कसं एकदा आजारी असल्यावर
काल आला ना, पण काल
हा, त्याला समजतं
ज्याला पकडलं तसं आईला पकडलं तर आईकडे एसकेकडेच ना आला पूर्ण रात्र पण.
नाही, पण त्याला समजतं. काल मला बरं नव्हतं ना, माझ्याकडे नव्हता येत तो, बरोबर उठून राहिला त्याच्यात.
हा एसकेकडेच होता.
हा हा.
हे बघ
अच्छा अच्छा हा.
झोपणार आहे त्याला, खेळून द्या.
हे बघा डोळे आठ म्हणतो.
खाऊ नका ना मम्मी, डाळ भात आई.
थांब ना, कुकर बंद केलाय मी आता, मुद्दामून करते, झोपवत नाही म्हणून.
औषध बाकी आहे. शरू शरू तुझी गाडी कुठे?
हा त्याला मजा येते.
गाडी ऑटो कुठे?
ए बाबू कशी, ए डोळे कशी मिटायचे ग? थांब थांब. हा ते करून बघा.
<coughs> पाणी देऊ.
हे बघा आम्ही कसे शोक जो शिकलोय बघा डोळे मिटायला.
कसे कसे
कुठे गेली ग शरू? ई पकडली पकडली पकडली. हा खेळायचे तुला.
आज दुपारी बाहेर होतो ना, तर दादा ताई सर्वजण येऊन गेले, बाबा पण येऊन गेले मगाशी.
त्याचे सॉक्स कुठे गेले ग सगळे? हा ना, झालं चला आजच्या दोन दिवस आपलं संपलं.
दोन दिवस ओके होऊन जाईल मस्त. मग जाऊ कुठेतरी बाहेर ओके झाल्यावर ना.
हा हो, सगळी चिकन पण निघून जाईल.
बरं दिवस ब्लॉग पण नीट टाकले नाही, नीट टाकले. माझा मोबाईल डिस्प्ले फुटला ना, अजून काय मोबाईलचा आता पता नाही. तर ना माझ्याकडे ना पहिले तो अँड्रॉइड मोबाईल होता एक ना, विवोचा मोबाईल होता, तो वापरत होतो मी.
हा ना, सगळं निघून गेलं आपला आजार पण हे ते. पाणी पेत जा जरा पाणी.
बस की माझा मोबाईल कुठे गेला? एकदम मोठा, एवढा मोठा मोबाईल आणला गाईस. आयफोन एटीन लॉन्च केला मी एकट्याने. मग दाखवता मी, माझ्या मित्रांनी वापरायला दिला मोबाईल एक, तुम्हाला दाखवतो कुठे गेला माझ्या.
होईल. घाबरलं.
गाईस आयफोन आणला मी मित्राचा, ए सी का काहीतरी नाव आहे. काय पातळ आहे एकदम स्मित, एकदम म्हणजे एकदम खूप पातळ आहे मोबाईल. हॅलो छोटा मोबाईल आयफोन सिक्स वापरत होतो मी सर्वात पहिले. मी सर्वात पहिले फोरपासून स्टार्ट केले ते पासवर्ड ना, हिला कसं कसं समजलं काय माहिती कशी.
मी पासवर्ड कसा खोलला?
हा दोन आकडे सांगितले, दोन आकडे ना त्याने खोलून टाकलं पासवर्ड.
हरामी हरामी बरोबर,
मी विचारच पडलो.
चल आतमध्ये घे, चल आपल्या हे आतमध्ये
हरामी बरोबर होते ना.
हम्म.
घ्यायचं.
हरामी म्हणजे बघ पासवर्ड.
हॅकर आहे.
अरे फक्त दिले बोललो फोर सेवन, त्यांनी नोटीस करून खोलला घटाघट घटाघट असं टाकलं तुम्हाला खोलला.
हे घे आपल्या आतमध्ये आतमध्ये वाढत.
हुशार आहे. इसके आगे क्या है.
हम्म. नाही, आपण जेव्हा आपल्या घरी समजलेलं ना तेव्हा मम्मी पप्पा माझ्याकडनं फोन घेऊन ठेवायचे, म्हणजे मला मोबाईल नव्हते यूज करायला.
आमच्या लव्ह स्टोरीमध्ये एवढं डेंजर होतं ना, हिचा मोबाईल बिबाईल सर्व घेतलेले, गावाला पण पाठवून ठेवलेलं, हिचं लग्न पण जमवलेलं.
तेव्हा आता कशी दिसतात ते बोटं, अशी मी बोटाशी लाईटीमध्ये बघायची, मला मोबाईल द्यायची नाही लोक.
हां हां.
मग अशी अशी टाकायची, बरोबर खोलायचा. आणि नंतर आता तुमचं ते पण नाही बघितलं मी, पण अं, तेव्हा मग तुमच्या फक्त स्टोरी बघायला मी खोलायची. फोन तर लावता येत नव्हता ना, कारण समोरच असायचं. फक्त स्टोरी बघूनच बरं वाटायचं मला, तुम्ही आहेत बाबा नीट.